नमस्कार, मी अक्षय कैलाश गोरंट्याल आपल्या सगळ्या मित्रमंडळाशी एक नम्र विनंती करत आहे. उद्या जे माझा वाढदिवस आहे, ह्याच्यात कुठल्याही प्रकाराने तुम्ही गाजावाजा करू नका, कारण आपल्या जे सगळ्यांचे आदरस्थान, हृदयस्थान, या देशाचे दैवत आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजजी आहे, यांचा सिंधुदुर्ग मालवणमध्ये एका कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जानी पुतळा उभारला होता, जे कोसळला. त्याच्या निषेधार्थ एव बदलापूरमध्ये जे हादसा घडला आपली दोन लहान बहिणींसोबत, त्याच्या हादस्याच्या निषेधात एव अतिवृष्टी पावसामुळे जे एक ओला दुष्काळ जालना ग्रामीणमध्ये आज निर्माण झाला आहे आणि ज्याच्याने शेतकरी आज एक खूप मोठ्या कष्टात पडला आहे, या गोष्टींना लक्षात ठेवून मी असं ठरवलं आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकाराचा गाजावाजा करायचा नाही. फक्त समाज उपयोगी कार्यक्रमच राबवायचे आणि एक समाज उपयोगी संदेश पसरवायचा आहे. एवढंच माझी एक नम्र विनंती तुमच्या सगळ्यांची. आणि कुठल्याही प्रकाराने गाजावाजा करून मी आपला वाढदिवस नाही करणार साजरा. आणि तुमच्याशी पण हीच एक नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.